नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय करायचं आली बघा इथनं लांब आहे जरा, कामाला आलती इथं बा. ही कट करायचं चालू आहे, इथं भेंडी लावायची जणू काय मला पहिल्यांदा जमलं नाही बघा. हे असं दोघींनी दुईकडे एका काठीत घातलंय आणि असं वडतो या. आणि हे पाणी काय माती टाकते बघा ही मामा ती दादा. ह्याच्या पुन्हा काय गोळ पडायची का ह्याला?
हम्म हुडकं पाडून भेंडी
पुन्हा लावायचं वाटतं, मी पहिल्यांदाच बघितलंय. पर ती म्हणलं येतंय काय होत नाही, म्हणलं येईल का मला, येतंय म्हणल्या. मग आलती मी इथं. आता शेवटचा एकच कटा राहिलाय बघा. झाला आता सुट्टी होते ना मग, का लावायचंय बी आजच? आ
उद्या लावायचं.
लावायचं उद्या लावायचं.
उद्या लावायचं, पाणी आधी सोडायचं काय?
हा हम्म भिजून कट उद्या.
हा.
तर झालं का बघा, झालं मग निवांत. मला बी जायचं आहे आज घरला बघा. ते पूजाचं सामान आणायचं, पूजा मांडणार आहे आज मी इथंच. काय करायचं, गुरुवार माझा नाही जावंच आहे की, पर मला लई तसलं याड देवाचं ह्याच उपास मला धरू देत नाही ती. काय करायचं, उपास धरला का मग देवच फिकील आणि हीच करील आणि अशी करते ती, म्हणून मी उपासच धरत नाही कुठला. तर चालू आहे बघा हे असं. आता हे कापायचं का इथं?
हा.
कशाला कापायचं?
खोर
असंच कापायचं.
हा, आपला चाकू लय भारी आहे. असं काय नाही, जाऊ द्या.
हे उचला
फिरवा आता. एक एक दो एक इकडे नाही, एक इकडे साईडला. हा.
ती ड्रीप थोडी वडाव. दम बस बस.
इन लाईन आहे बघा हे. आम्ही पहिले आम्ही बी केलं बघा, माळव लाईन झालं त्याला, चार वर्ष झाली अशी भेंडीच केली, अशी झाकून वाहून केली. हा माझ्याकडले यायला लागली.
नाही येत ती करा, लेवल नाही करा.
नाही काय
असू दे आता,
नाही वळते ती काय सर सोड.
जाऊ दे, जाऊ दे आता. हे काय
थोडं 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 माती टाकायला लागते ह्याच्यात, नाहीतर हे मग हवा शिरते ह्याच्यात. कसं भारी झालं आपलं हो. हात बीत टाकलाय बघा हे शेणखत ह्याला. काय कामाला नेट नाही लागत ह्या पण, एवढंच कुटाणा हाय लय जरा, हाय का नाही जरा?
नाही नाही हा. हा, कुठं ना म्हणजे काय साधा आहे.
ते खेळल्यावानीच वाटतंय मला आज इळभर झालं सकाळपासून.
हा.
हे नुसतं वाढायचंय बघा असं, नुसतं खेळल्यावानी वाटतंय. ह्या बारक्या पण इतकी खेळली नसेल मी.
आता खेळाय.
हा
आता खेळा, मस्त खेळा येतो भारी.
ड्रीप मध्ये घ्या.
हो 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 बस की.
बस बस, तेवढे धरा. तुम्हाला जेवढी लेवल लागते तेवढी धरा.
वडायचा
तिकडे हाताला कापल ते सगळं.
हे हे करा.
हा हा.
कापतंय हे. बरोबर.
हा हो, ती बाजू तुमच्याकडली साईड वर धरायची वर. हा, दोघीची लेवल आली पाहिजे त्या बाबा कागदाची.
मग तसं जात नाही मी.
हा, मग इकडे इकडे पळत नाही.
थोडं थोडं. हा.
हा बस,
थोडं थोडं चढवा, असू द्या, थोडं थोडं.
थोडं थोडं करून या. याला इथं लयच कमी आहे रे. मातीच टाकायची.
नाही थोडा
कसं काय काम चालू आहे बघा मित्रांनो. हे असलं मी बघत होती बर का, समजा लावून उगवून आल्यावर हे लावताना पहिल्यापासून लागवडपासून पहिल्यांदा बघितलं बघितलं मी केलं मी म्हणायला लागलं. आता कागद लय पातळ आहे, असं पातळच लागते ते वाटतं ह्याला. मी टोचायचं तर पुन्हा ह्याला फाडून आज.
बल पाडते बल.
हम्म.
जाऊ द्या, चला.
हात वर घ्या. हम्म. दोघींचं कसं यायचं म्हणजे खाली काठी इकडे येत नाही तुमच्या. थांबता नव्हती वडा.
बस राहू दे.
हा.
तुम्ही दोघी जावा जावा. भेंडी खायला नुसतं राहतोय का आम्ही दादा?
खायला यायचं आम्हाला यायचं नाही नाही राहणार की.
इकडे मिरच्या ही माहिती आहे का ना? ताई काय मग काय बोली ना
हम्म. आता का मला काम पडलं की तू आली आपली इकडं, काम सोडून घरचं तुला ही बरी वाटत या, तर मला हाय घरचं.
आता का करायचं? सर्वून हे तुला काढायला लावलं होतं.
मग काय मला मी ऐकते ना ग, म्हणते जावं उपवास आहे पण मला आणायचं बाया, माझी मी आणते जाऊन गाय उग परत कशाला म्हणायला अजून
ताई लांड गेला जवळ ग तिथलं घरचं बी आपलं देव पुजलं पाहिजे की.
जाऊन माझी मी पुसते बाया. वडा
बस बस.
थोडं
इकडे ओली माती आता वडता येते का?
त्याच्या बाहेर घ्या.
नको तिथंच राहू दे, असू दे.
काय म्हणायचं ना, मल्चिंग हातरलं बघा आम्ही मल्चिंग.
<laughs> तुला नाव माहित नाही, पेपर म्हणली असं चाललं असत.
हा पेपर पेपर म्हणत होतीस का वाटोळ?
असं म्हणतो काय काय तर म्हणून
मग काय तर
दिवस काढायचं.
हा
मावशीला येत मल्चिंग म्हणायला.
आणि मावशी दरवाजात रानातले ह्याच्या
हा घ्या वळून खिचून बस.
मला कोडं पडलं होतं, ते बघितलं पहिल्या टंब्याला ते मला सोपं वाटलं जरा.
हा
हे कसं फाडायचं आता ह्याला, कात्री आणायची का म्हणलं होतं.
म्हणूनच का जाऊन पळत पळत
सोडून काढायचं. तर झालं बघा काम आता एकदाच. आता झाली सुट्टी तासभर आधीच बघा आमची, एक वाजली असेल आता. झालं आता जायचं घरला. पन्नास रुपये कमी द्या पण मला आता पास झालं काम. आहे का ना काय नाही गो, ते पळून उपारट उपारट ग.
का दमलेच का? बाया आज कामाची जरा काम कर, नाही का खयाच आपल्याला लई होईल. आता उद्यापासून मी येते बाया, म्हणते पन्नास रुपये कमी दे, उलट वाढून मी इथलं करते बाया तिथलं करते असं म्हणाय सोडून.
नाही तर कडक ते अगं ते बेंदातलं काका म्हणतो होता आमच्या बोंग्या तोडा या दोन रोजानं, दोघे बी जाऊ मग आपण.
हा जाते का उद्या परवा मग? बर जाऊ चल मग.
हा बोंग्या तोडायला का तुमच्या मिरच्या तोडायला नाही का ह्या?
तेवढंच दोन चारशे रुपये आले तर कोणाच्या बापाचं.
आम्हाला सांगा की दोघीला
आता म्हणते नाही घरी जाते मी, पन्नास रुपये बाद झालं कमी द्या.
नाही तोडायचं का त्यांचं तोडाय आलं नाही, त्या मिरच्या दर नाही हिरव्याला वाल्या तोडायचे, पिकल्यावर तोडायच्या त्या या.
होय बरं झालं असू दे.
ह्यांनी ढोबळ्या लावलं नाही तर साध्या मिरच्या लावल्या ते बघा दोन चार बाऱ्या दिलते आम्हाला. मिरचू करून खाल्ला जावं आमच्या मिरचूचं लय याड, लगेचच मिरच्या दिल्या का नाही हिरव्या तर लगेच चिरून त्याचा मिरचू करून.
आता ठेसा करायचा या, आज दिरानं आणलंय काय लसूण ही म्हणल्यावर आता ठेसा करायचा.
आता पंधरा झालं लसूण नव्हता घरात, काल बाजारात आणलाय बघा ह्याने लसूण, ते बी कुडे आणले त्या.
हम्म असं रे कुड्या ना पिड्या कस तर खायचं पुनम दिवस काढायचं.
त्याच्यात औषध किती माहिती पडले ती बघ की फवाऱ्याची, ती सारखं फवाऱ्याशिवाय काय नाहीच ग.
मग फवाऱ्याशिवाय काय या भेंडीला फवारा लय लागतो का नाही? लय म्हणजे लय.
आमुषा पुनवीला मारायला लागतं या.
<laughs>
होय मग पंधरा दिवसात नाही येतंय की ते, आमुषा झाली का पंधरा दिवसाला पुनवी येते या.
हा उद्या पण पंधरा पंधरा दिवसात
आणि ते तसं मारावंच लागतंय फवारा, नाही आळीला लय गज भरतंय. खिडकी आधी मला तर लय काव यायचा पहिला त्या भेंड्याचा. तोडून तोडून खाऊ वाटायचं, लाल तर तांबूर पडायचं त्याच्यावर काय व्हायचं.
भारी दिसायला लागलं कागद आहे ना का आता. पूनम आता उद्या ब ही पाडते रे तो आता परवापासून भेंडी टोचाई बरी ना.
उद्याच टोचायची या.
उद्या टोचायचे का?
वर पाडताना एकदा आणि भेंडी टोचताना एकदा, दोन दिवस.
बर बर होय होय.
हा
परत खुरपाय हाय जवळच्या जवळ आपले.
खुरपाय काय कागदाला
त्यातलं ते अगं येतं की मध्ये मध्ये व्हायचं व्हायचं.
काढायचं हाताला काढायचं काय?
हा हातान काढायचं खुरप्यान काढायचं.
हा.
मी म्हणते हे असलं लावलंय आता ह्याला कशाला लागतंय आता खुरपान आणि खुरपान, सोपं होतं म्हणलं. पण जाऊ द्या आता झालं आमचं काम बी झालं आणि व्हिडिओ बी झाला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.